शेतकरी पुत्रांनी बनविला dron. बारामतीच्या दुष्काळ भागातील अकरावी शिकलेल्या अभिषेक वैभवची विज्ञान करामत. शेती औषध फवारणीला ठरणार उपयुक्त, तर फोटोग्राफी शूटिंगला होणार फायदा. दुष्काळी भागातील उघडी बोडकी राने, उजाड जमिने, दूरवर दिसणाऱ्या झाडा तर काही अंतरावर क्वचित दिसणारी हिरवी छोटीशी राने. ही गोष्ट आहे पुणे baramati मार्गावरील जळगाव या छोट्याशा गावाजवळील deulgav rasal खेड्याची. येथील परिस्थितीनुसार शेतकऱ्यांची पिके वाचवण्याची चाललेली ही धडपड, हे सगळं रोज पंचवीस किलोमीटर प्रवास करून baramati तालुक्याच्या व्ही पी महाविद्यालयात अकरावी शिकणाऱ्या वैभव संजय रसाळ आणि अभिषेक संतोष वाबळे यांनी उघड्या डोळ्याने बघितले. स्वतः वस्तीवर राहणाऱ्या अभिषेकला आपल्या वडिलांचे शेतात राबणे, त्यांचे रोजचे काम बघून वाईट वाटायचे. आपणही वडिलांना आणि गावातील शेतकऱ्यांना शेतीतील ही मेहनत आपल्या शिक्षण आणि तंत्र कौशल्यातून कशी दूर करता येईल म्हणून वैभव अभिषेक या दोन शेतकरी पुत्रांनी थ्री इडियट या चित्रपटातील dron निर्मितीची प्रेरणा घेऊन अखेर dron साकारला. याकरिता त्यांनी टाकाऊ प्लास्टिक ड्रम, रबर आणि तांत्रिक लागणाऱ्या वस्तू बाजारपेठेतून विकत घेऊन dron करण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा dron तयार झाला, पण तो उडाला तर पुन्हा सापडलाच नाही. अखेर कंट्रोल तंत्रज्ञानाच्या साह्याने dron यशस्वी वाटचाल झालीच. ड्रममध्ये कीटकनाशक औषधे टाकून कीड मावा पडलेल्या फुले भाजी शेतीवर फवारणी सुरू केली आणि त्यात आम्ही यशस्वी ठरल्याचं अभिमानाने ह्या दोघांनी सांगितले. तदनंतर गोप्रो कॅमेऱ्याद्वारे चित्रीकरण करण्यातही आम्ही यशस्वी ठरलो. इतकेच काय, औषध फवारणी ड्रमची क्षमता पाच लिटर ते पंधरा लिटर पर्यंत नेता येते, तर एच डी कॅमेरा बसवता येतो. जीपीएस आधारे रिटर्न लॉन्च सुविधा ही उपलब्ध करता येत असल्याची माहिती अभिषेकने दिली. आपल्या नातवाच्या या यशस्वी उपकरणाची करामत बघून आजोबांनी समाधान व्यक्त केले. तर आपल्या गावातील या शाळकरी मुलांनी केलेली शेती उपकरण निर्मितीची विज्ञान करामत पाहून मोठे कौतुकही गावकऱ्यांनी केले.
येथील सामाजिक कार्यकर्ते तुकाराम वाबळे यांनी पुढाकार घेऊन या मुलांची उपकरणं सामाजिक कार्याने प्रेरित होऊन ती त्यांनी कृषी baramati उत्सवातही मांडली आणि समाजासमोरही आणली. वैभव आणि अभिषेकला जर शासन अथवा खाजगी संस्थेचे अर्थसहाय्य मिळू शकले तर खेड्यापाड्यातील शेती उद्योगात अल्पदरात ही उपकरणे आपण उपलब्ध करून देऊ शकतो, असा विश्वासही या मुलांनी ठामपणे व्यक्त केला आहे. दुष्काळी भागातील या शेतकरी पुत्रांच्या या करामतीमुळे निश्चितच शेतकऱ्यांच्या या शेतीमालाला काही दिवसातच चांगला भाव मिळू शकेल, परंतु यासाठी आत्मविश्वास आणि शासनाची साथ तितकीच जरुरी ठरेल. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अभिषेक संतोष वाबळे, मी राहणार deulgav rasalचा आहे. काही गेल्या वर्षापासून आमच्या गावात मी जसं म्हणजे जन्मल्यापासून बघतोय की आमच्या गावात हा भयंकर असा दुष्काळ असतो दरवर्षीच. म्हणजे मी बघतोय तसं आमच्या गावात कधी पाणी येतं कधी नाही. आमच्या गावाला एक सुद्धा बाहेरचा म्हणजे जाणार शिरसाई जसं मोठं धरण आहे ना, तसं तिथला एक पै एक पण आम्हाला कॅम कॅनल भेटत नाही. तर आम्ही म्हणजे आमच्या डोक्यात आले की मी जेव्हा सातवीला होतो तेव्हा थ्री इडियट्स नावाचा एक हिंदी पिक्चर आला होता आमिर खानचा. तर त्याच्यात एक त्यांना थर्ड इयरला एक प्रोजेक्ट होता ड्रोनचा, तर तो त्यांनी तयार केला होता. तर मी त्यातलं कल्पना बघून मला वाटलं की आता त्याच ड्रोनला आपल्याला औषध फवारणी कशी करता येईल, तर त्याचा विचार करून मी हा dron बनवला आहे. तर हा dron औषध फवारणी करण्यासाठी मी बनवलेला आहे. ही तुम्हाला मित्रांनो पाट टाकी दिसत असेल, हा पूर्णपणे टाकाऊ टाकी आहे, बंगारामधली मी उचलून आणली होती. तर त्याला मी एक सिंक्रोनाइज मोटर बसून त्याचं रूपांतर एका स्प्रिंग ड्रोनमध्ये तयार केलेलं आहे. तर हा dron हा इलेक्ट्रिक पॉवर म्हणजे हा याची लिपो बॅटरी म्हणून असे याला बोलतात, ह्यासाठी उपयुक्त असते ही. आणि याला हा camera H D action camera असे बोलतात. आणि हे जी पी एस मॉडेल आहे, म्हणजे समजा आपण जर हे dron कंट्रोल करत आहे आणि चुकूनसुद्धा आपल्या हे मतलब म्हणजे रेंजच्या बाहेर गेलं तर हा हा जी पी एस मॉडेल म्हणजे हे स जागेवर सॅटेलाईटला कनेक्ट असतं वरच्या, तर त्याच्या मदतीने हे dron ॲटोमॅटिक जिथनं लॉन्च झालं तर ते ॲटोमॅटिक रिटर्न टू लॉन्च येतं. अशी सिस्टम बनवत असताना आम्हाला बऱ्याचशा अडचणी आल्या. घरी घरी पण म्हणजे बनवताना माझ्या वडिलांचा मला फुल सपोर्ट होता, फक्त काही व्यक्तींमुळे मला ते बनवता येत नव्हते. तर मग मी म्हटलं म्हणजे वडिलांना बरोबर बोलून बोलून संवाद साधून त्यांच्याशी बोलून मग मी dron बनवलं.
वैभव रसाळ, मी राहणार deulgav rasal. मी अकरावीला आहे. मी इथून शारदानगरला दररोज तीस ते पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून जातो. मला प्रवासात अनेक असे दुष्काळी ठिकाण दिसले की आमच्या गावापासून माझ्या कॉलेजपर्यंत. तेव्हा तेव्हा आम्हाला प्रश्न पडला की आम्हाला शेतीत या दुष्काळी परिस्थितीत नवीन काय करता येईल, म्हणून आम्ही एक शेतीसाठी उपयुक्त आणि शेतकऱ्यांचा फायदेशीर असे ॲग्रिकल्चर dron बनवले आहे. आम्हा शेत शेती आम्हाला पंचवीस गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या शेजारच्या तालुक्यात किंवा आमच्या तालुक्यात सतत दुष्काळ पडत आहे. त्यासाठी आम्हाला शेतकऱ्यांना काही नवीन उपयोग किंवा आपल्या शेतामध्ये ऊस असतो, त्या ऊस पिकाला आपल्या मावा पडला तर आपल्या तिथपर्यंत पोचता येत नाही किंवा ते शेतकऱ्यांपर्यंत इफेक्ट होतात. त्यामुळं आम्हाला त्या नवीन उपाय म्हणून आम्ही शेत शेतकऱ्यांसाठी dron बनवले आहे. हे शेतीसाठी अति अति उपयुक्त आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच होईल किंवा फळबागा किंवा कोकणात पण याचा उपयोग होऊ शकतो. असे बरेच फायदे आहेत. आम्ही शेतकऱ्यांना काय फायदा होईल यातून नक्कीच याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
परिस्थिती एकदम इतकी नाजूक होती आणि आमचा संपूर्ण हे होता त्याला विरोध की आपली परिस्थिती नाही अशी, पाच पन्नास हजार रुपये नको घालू. पण त्याने काय ऐकलं नाही, पण त्याने सक्सेसच गेलं ती, ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे त्याचा.
सुट्टी असली की रविवारचा अभिषेक रोज सकाळच्या पारी बनवायला बसायचा. त्याला जेवायचं सुद्धा भान राहत नाही. त्याला खवळलं की तो माझ्यावरच वैतागायचा. त्याची अशी इच्छा होती की ते dron बनवा बनवून असं शेत शेतकऱ्यांना असं वरणी वरणं फवारणी करण्याची त्याची इच्छा होती आणि छान बनवलं.
चांगल्या प्रमाणात हा dron तयार केला गेला आहे. त्याहून आनंदाची गोष्ट वाटते की शेतकऱ्यांच्या या मुलांना आपल्या वडिलांचे कष्ट आणि वडिलांचे हाल पाहून यावर आपण नक्की काहीतरी उपाय करावा ही त्यांची भावना निर्माण झाली. असं जर घडत गेलं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला ज्ञान आणि विज्ञानाचा प्रवाह अगदी जवळून अनुभवता येईल आणि त्यासाठी शासनच नव्हे तर गावागावातील, शहरातील संस्था, प्रतिष्ठाने, मंडळांनी अशा ज्ञानाच्या आणि शैक्षणिक निर्मिती करणाऱ्या विद्यार्थ्यांना साथ द्यावी अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाहीये. मी विजयकुमार हरिश्चंद्रे, पुणे.